भगवान झुलेलाल यांच्या जयंतीनिमित्त चेटरीचंड उत्सव मराठी नववर्षानिमित्त गुढीपाडवा तसंच बोहरी समाजाचा पवित्र रमजान ईद अशा त्रिवेणी संगमात देवळलक्याम शहरात सर्व जातीय धर्मीय नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा देत सामाजिक एकतेचं प्रदर्शन घडवलं जुन्या बस स्थानकावर सकाळी अकरा वाजता सिंधू सेवा मंडळाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात भगवान झुलेलाल यांच्या मूर्तीची विधिवत मान्यवरांच्या हस्ते पूजा व महाआरती करण्यात आली यावेळी व्यासपीठावर नाशिक जिल्हा सिंधी पंचायतीचे अध्यक्ष उद्धवदास बोधानी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे भाजप नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील बच्चाव देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सदस्य सचिन ठाकरे माजी उपाध्यक्ष बाबूराव मोजाड भाऊसाहेब धिवरे सतीश मेवानी शरद कासार सुरेश कदम वृक्षमित्र तानाजी भोर चंद्रकांत गोडसे संजय भालेराव राजेंद्र जाधव संस्थापक अध्यक्ष भगवान कटारिया यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पूजा करण्यात आली सतीश मेवानी यांनी पलूचे सादरीकरण केलं जीवन गायकवाड यांनी सूत्रसंचालन केलं यावेळी उद्धवदास बोधानी सचिन ठाकरे चंद्रकांत गोडसे संजय पिसे प्राध्यापक बच्छाव यांनी सिंधी तसंच मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देताना सामाजिक एकतेचा संदेश दिला शुभ अवसर पर एक तो हमारा मराठी नवीन वर्ष गुढी पाडवा दुसरा सिंधी समाज का चिट्टीचंद बग... और तीसरा शुभ अवसर पर एक तो हमारा मराठी नवीन वर्ष गुड़ी पाड़वा दूसरा सिंधी समाज का चिट्ठी चंद और तीसरा भगवानदास कटारिया यांच्या कार्यालयाजवळ एकत्र येत लाल कपडे परिधान करीत समाज बांधवांनी शहरातून अंकिता कटारिया यांच्यासह अध्यक्ष भरत बलवानी कार्याध्यक्ष मोहित रामवानी यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या बाईक रॅलीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं यात नितीन कार्डा भरत माखीजा जयेश माखीजा धीरज नागदेव केशव केवलानी आकाश धामीजा महित नागदेव दिनेश साधवानी जयेश माखीजा विनू चावला नवीन केवलानी तरुण पंजाबी कमल धामेजा सुरेश खत्री अंकिता कटारिया दिव्या धामेजा दीक्षा मीरचंदानी भाविका रामवानी जया चावला सरला कृष्णानी दीक्षा वाधवानी वंशिका जयस्वानी आरती नेहलानी आदींसह सिंधी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते गवळीवाड्यातील भगवान झुलेलाल मंदिरात पूज्य दर्याशाह ट्रस्टच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात मुख्य बेहराना पूजन अर्थात ज्योत पूजना प्रसंगी घनश्या महाराज शर्मा यांच्या पौरहत्त्याखाली विश्वस्त वासुदेव बात्रा यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी अमित रोहरा तसंच समितीचे सदस्य व सिंधी बांधव उपस्थित होते मंदिरात सकाळी भजन सादर करण्यात आलं दुपारी भंडारा तर सायंकाळी पूज्य दर्याशाह ट्रस्टच्या वतीनं उत्सव मूर्तींची भव्य मिरवणूक काढण्यात आली दिवसभर मंदिरात दर्शनासाठी सिंधी बांधवांचा ओघ सुरू होता मंदिराचा गाभारा हा फळांनी सजवण्यात आला होता आर्मी साठी मलिक शेख देवळा I'm just gonna